हॅलो, स्वागत आहे तुमचं आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर. गर्भधारणा ही एका स्त्रीच्या आयुष्यातील एक सुंदर आणि महत्त्वाचा काळ असतो. या काळात योग्य आहाराइतकंच व्यायाम आणि योगासन देखील तितकेच गरजेचे असतात. पण कोणते व्यायाम आणि योगासन सुरक्षित आहेत, कोणते टाळावेत याची माहिती असणे खूप गरजेचे आहे. चला तर मग जाणून घेऊया गर्भवती महिलांसाठी व्यायामाचे कोणते कोणते फायदे आहेत. शरीर लवचिक राहतं आणि बाळंतपण सोपं होतं. पहिला व्यायामाचा फायदा म्हणजे शरीर लवचिक राहतं आणि बाळंतपण सोपं होतं. दुसरा आहे पाठदुखी, सांधेदुखी यांसारख्या समस्यांपासून मुक्तता मिळते. प्रसूतीसाठी लागणारी ताकद मिळते. मानसिक तणाव आणि गर्भधारणेतील मूड स्विंग्स कमी होतात. शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि बाळाला योग्य पोषण मिळतं. हे झाले गर्भवती महिलांसाठी व्यायामाचे फायदे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत सुरक्षित व्यायाम कोणते. गर्भधारणेदरम्यान सुरक्षित व्यायाम कोणते आहेत? जसं की हलकी चालणे. दिवसातून किमान तीस मिनिटे चालल्याने शरीर तंदुरुस्त राहते आणि रक्ताभिसरण सुधारते. दुसरं आहे प्रसवपूर्व स्ट्रेचिंग, प्रेनॅटल स्ट्रेचिंग. शरीर लवचिक राहतं आणि पाठदुखी कमी होते. तसंच तिसरं आहे श्वास नियंत्रित करण्याचे व्यायाम म्हणजे ब्रीदिंग एक्सरसाइजेस. प्रसूतीदरम्यान करणारे आणि मनशांती देणारे व्यायाम म्हणजेच ब्रीदिंग एक्सरसाइजेस खूप महत्त्वाचा व्यायाम आहे. तिसरा आहे हलका पेल्विक व्यायाम म्हणजेच पेल्विक एक्सरसाइजेस. डिलिव्हरी सोपी करण्यासाठी खूप उप उपयुक्त ठरणारे व्यायाम म्हणजेच पेल्विक एक्सरसाइजेस. आणि शेवटचं आहे योगासने, प्रीनॅटल योगा. मानसिक शांतता आणि शरीराची ताकद वाढवण्यासाठी हा योगा खूप महत्त्वाचा ठरतो. हे झाले काही सुरक्षित व्यायाम प्रकार जे गर्भधारणेदरम्यान आपण करू शकतो आणि त्याचा खूप फायदाही होतो. त्यानंतर गर्भवती महिलांसाठी उपयुक्त योगासनं काय आहेत ते बघूया. पहिला आहे बद्ध कोणासन म्हणजेच बटरफ्लाय आसन. हे सांधेदुखी कमी करण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. दुसरं आहे मांजरी आसन म्हणजेच कॅट काऊ पोज. हे पाठदुखी कम कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तिसरं आहे वृक्षासन म्हणजेच ट्री पोज. संतुलन राखण्यासाठी आणि स्नायू बळकट करण्यासाठी हे फायदेशीर ठरतं. आणि शेवटचं आहे शवासन. हे तणाव कमी करण्यासाठी आणि विश्रांतीसाठी फायदेशीर ठरतं. त्यानंतर कोणते व्यायाम टाळावेत हे बघूया. पोटावर दाब येईल असे कोणतेही व्यायाम टाळा. उंच उड्या मारणे किंवा जड वस्तू उचलण्याचे व्यायाम टाळा. झपाट्याने चालणे किंवा धावणे हेही टाळा आणि कठीण पाठीच्या कसरती करणे हेही टाळा.
गर्भावस्थेत व्यायाम आणि योगासन केल्याने आई आणि बाळ दोघांचे आरोग्य उत्तम राहते. मात्र कोणताही नवीन व्यायाम सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.